आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका नेमक्या कधी होणार याविषयी अद्याप निवडणूक आयोगाकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. जम्मू काश्मीर व हरियाणा विधानसभा निवडणुकांची घोषणा करताना महाराष्ट्रातील निवडणुकांबाबत नंतर घोषणा केली जाईल असा उल्लेख निवडणूक आयोगानं केला. मात्र याबाबत निवडणूक आयोगानं अद्याप कोणतीही ठोस घोषणा केलेली नाही. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होणार असल्याचं मोठं विधान केलं आहे. त्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमधील निवडणुकांची घोषणा करताना महाराष्ट्रातील निवडणुकांच्या तारखांबाबत निवडणूक आयोगानं कोणतीही सूचना दिलेली नव्हती. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर या राज्यांमधील निवडणुका पुढे ढकलल्याचाही उल्लेख आयोगाने केला. मात्र आता खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका जाहीर कार्यक्रमात बोलताना आगामी दोन महिन्यात निवडणुका होणार आहेत, निवडणुकांमध्ये महायुतीला विजयी करण्याचं आवाहन उपस्थितांना केलं. यामुळे आता नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत.
काँग्रेसच्या मजबूतीसाठी नव्या घडामोडींना वेग. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मंगळवारी काँग्रेसच्या मुख्यालयात पक्षाचे सरचिटणीस आणि सहसचिवांची बैठक घेतली. बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासंदर्भात चर्चा झाली. त्यासाठी पदाधिकाऱ्यांकडून अभिप्राय मागवण्यात आले. काँग्रेसमध्ये काही दिवसांपूर्वी महत्त्वाचे संघटनात्मक बदल करण्यात आले आहेत. त्यामध्ये अनेक नवीन सरचिटणीस आणि सहसचिवांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर काही राज्यांचेही पदाधिकारी बदलण्यात आले आहेत.
गोकाक तालुक्यात खुनाची थरारक घटना. गोकाक तालुक्यातील ममदापूर गावात खुनाची थरारक घटना घडली आहे. गावातील मंदिराच्या कट्ट्यावर झोपलेल्या व्यक्तीची कोयत्याने गळा चिरून हत्या करण्यात आली. ममदापूर गावातील बीर सिद्धेश्वर मंदिर येथे रात्री भजनाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रम आटोपून मंदिराच्या कट्ट्यावर झोपलेल्या मद्यप्पा यल्लाप्पा बनासी याच्यावर त्याच गावातील बिरप्पा सिद्धप्पा सुंदोळी याने मानेवर ऊस तोडण्याच्या कोयत्याने जोरदार वार केले. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या मद्यप्पाला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचाराचा उपयोग न झाल्याने त्याचा रुग्णालयात मृत्यू झाला. शेतजमिनीच्या सीमारेषेवरून मद्यप्पा आणि बिरप्पा यांच्यात संघर्ष झाला होता. याच कारणावरून बिरप्पाने मद्यप्पाची हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गोकाक ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सीमावासियांना महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेचा लाभ मिळणार. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडून देण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ मिळवण्यासाठी वार्षिक उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याचा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. त्यामुळे आता तीन लाख साठ हजारापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांनाही या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेत सीमा भागातील आठशे पासष्ट गावांबरोबरच ज्या गावात मोठ्या प्रमाणात मराठी जनता आहे त्यांनाही याचा लाभ होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय निधीचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय निधीचा लाभ एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच वार्षिक उत्पन्न असलेल्यांना मिळत होता. आता ही मर्यादा तीन लाख साठ हजारांपर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच सर्व सीमावासियांना याचा लाभ देण्यात येणार असल्याचे कळवण्यात आले आहे. स्टेशन रोडवरील खड्डे परवडले, मात्र दुरुस्ती नको. पोस्टमन सर्कलपासून स्टेशन रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. मागील महिन्याभरात झालेल्या पावसामुळे या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. येथून सातत्याने दुचाकी आणि रिक्षा यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. मात्र या रस्त्याची दुर्दशा झाल्यामुळे अनेक ठिकाणी लहान मोठे अपघात घडत आहेत. या संदर्भात नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर येथील रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आल्याचे दाखविण्यात आले. मात्र खड्डे भरण्यासाठी चक्क माती आणि विटांचे तुकडे यांचा वापर करण्यात येत आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य निर्माण होत आहे. या परिस्थितीत रस्त्यावरील खड्डे परवडले, मात्र दुरुस्ती नको असे म्हणण्याची वेळ आली आहे. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे.
वडगावात संतप्त प्रवाशांचे रास्ता रोको आंदोलन. वडगाव शहापूर ते सीबीटी मार्गावर दोन महिन्यांपासून नॉनस्टॉप बसेस सेवा सुरू केली आहे. याचा स्थानिक प्रवाशांना तसेच विद्यार्थ्यांना फटका बसत आहे. नॉनस्टॉप बसमध्येही विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी मागणी करण्यात आली, मात्र याकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त पालक तसेच विद्यार्थ्यांनी मंगळवारी रास्ता रोको आंदोलन केले. सकाळी नऊ ते दहा वाजता रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते रमेश देसूरकर यांच्या पुढाकाराने हे आंदोलन झाले. यावेळी रमेश देसूरकर यांच्यासह राजू वरपे, रमेश बडगेर, सोजल कारेकर, शोभा एकबोटे, उमा बोरकर, सुनीता राजगोळकर यांच्यासह अन्य महिला, विद्यार्थिनी व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चालक व वाहकांनी राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. अधिकाऱ्यांनी सुरळीत बस सेवा सुरू करण्याचे आश्वासन दिले, त्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले. खास गणेशोत्सवासाठी परिवहन मंडळाची विशेष बस सेवा उद्यापासून. कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाने गणेशोत्सवासाठी बेंगळुरूहून बेळगावसह महत्त्वाच्या शहरांसाठी तब्बल पंधराशे विशेष बसेस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ही सेवा गुरुवार दिनांक पाच ते शनिवार दिनांक सात सप्टेंबरपर्यंत असेल, तर संबंधित शहरातून या बसेस आठ रोजी परतीचा प्रवास करतील, असे महामंडळाने स्पष्ट केले आहे. बेळगावसह राज्यभरात शनिवार दिनांक सात रोजी गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. बेंगळुरातील चाकरमानी या उत्सवासाठी आपापल्या मूळ गावी येत असतात, त्यामुळे बसेसना प्रचंड गर्दी होते. त्याचा फायदा खासगी बस वाहतूकदार उचलतात, तसेच प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे उकळतात. हा प्रकार रोखण्यासह प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी महामंडळाने यंदा बंगळुरूहून राज्यातील प्रमुख शहरे व नगरांसाठी विशेष जादा बस सोडण्याचे ठरविले आहे. या बसेस गुरुवारपासून दिनांक पाच पासून धावणार आहेत, तर परतीचा प्रवास रविवार दिनांक आठ पासून करणार आहेत. याशिवाय तालुका व जिल्हा बस स्थानकांवरून गरजेनुसार बसेस जादा सोडण्यात येणार असल्याचे महामंडळाने कळविले आहे. अल्पवयीन मुलांनी वाहने चालवल्यास पालकांना दंड आणि कारावास. बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाईचा सपाटा देखील सुरू आहे. पोलिसांकडून आता अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास देऊ नयेत यासाठी जनजागृती केली जात आहे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास दिल्यास पालकांना पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षाचा कारावास होऊ शकतो. याबाबत पोलिसांकडून सोशल मीडियावर जनजागृती केली जात आहे. वाहतुकीचे नियम मोडण्यात बेळगावकर अव्वल असल्याचे आजपर्यंतच्या दंडात्मक कारवाई करून दिसून येत आहे. रहदारी पोलीस ठिकठिकाणी थांबून रोज वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करताना दिसत आहेत. तरी देखील वाहन चालकांमध्ये अद्यापही जागृती झाली नसल्याचे दिसून येत आहे. हेल्मेट वापरणाऱ्यांची संख्या वाढली असली तरी मद्यप्राशन करून वाहन चालवणे, कर्णकर्कश सायलेन्सर, विनापरवाना वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, वन वे नियमांचे उल्लंघन, नो पार्किंगमध्ये पार्किंग अशा प्रकारे वाहतुकीचे नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरूच आहे.
वाहन परवाना नसताना देखील अल्पवयीन मुलांकडून वाहने चालवण्याचे प्रकार वाढत आहेत. त्यामुळे पोलिसांनी या प्रकाराकडे विशेष लक्ष दिले आहे. अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास दिल्यास संबंधित पालकांना दंड आणि कारावासाची शिक्षा होऊ शकते. बालविवाह रोखण्यासाठी राज्यात संघटित मोहीम. बालविवाह रोखण्यासाठी पालकांचे सहकार्य आवश्यक आहे. तसेच अनेक संघसंस्थांनी एकत्रित येऊन कार्यरत होणे गरजेचे आहे. अनेक माध्यमातून संघटित होऊन बालविवाह रोखण्यासाठी सक्रिय होण्याची गरज आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास बालविवाह रोखता येतील. तसेच यासाठी व्यापक मोहीम हाती घेण्यात येईल, असे महिला व बाल विकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सांगितले. बेंगलोर येथील गृह कार्यालयात the concern for working चिल्ड्रनच्या सदस्यांशी संवाद कार्यक्रमात त्या बोलत होत्या. बालविवाह रोखणे हे एकाच विभागाचे काम नाही, यात अनेक विभागांचा समावेश होतो. बालविवाह रोखण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, असे त्या म्हणाल्या. समिती मोर्चा खटला सुनावणी आठ ऑक्टोबरला. मराठीतून कागदपत्रे देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सन दोन हजार एकवीसमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. या प्रकरणी कॅम्प पोलिसांनी समिती नेत्यांसह एकतीस जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे या खटल्याची सुनावणी न्यायालयात सुरू आहे. पण सुनावणीला काही जण गैरहजर राहिल्याने ही सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली असून आठ ऑक्टोबर रोजी पुढील सुनावणी होणार आहे. कॅम्प पोलिसांनी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष दीपक दळवी, कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे, माजी महापौर सरिता पाटील, रेणू किल्लेकर, शुभम शेळके, मदन बामणे यांच्यासह एकतीस जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. समितीच्या वतीने advocate Mahesh Birje, advocate Balasaheb Kagankar, advocate Vaibhav Kutre आदी काम पाहत आहेत.